अमेरिकेनं संयुक्त राष्ट्रांच्या संस्था आणि भारत फ्रान्सच्या नेतृत्वाखालील आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसह 66 आंतरराष्ट्रीय संघटनांमधून माघार घेतली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या हिताच्या विरुद्ध असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटना, अधिवेशन आणि करारांमधून अमेरिका माघार घेत असल्याची घोषणा केली. संयुक्त राष्ट्र आणि गैरसंयुक्त राष्ट्र संघटनांचं सदस्य राहणं, त्यात सहभागी होणं किंवा त्यांना पाठिंबा देणं हे अमेरिकेच्या हिताच्या विरुद्ध आहे, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. ट्रम्प यांनी सर्व कार्यकारी विभाग आणि एजन्सीजना या संघटनांमधून अमेरिकेच्या बाहेर पडण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी त्वरित पावलं उचलण्याचे निर्देश दिले. युक्रेनमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान केंद्र आणि संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक व्यवहार विभाग यासारख्या संस्थांमधून अमेरिका बाहेर पडली आहे. दरम्यान, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या लष्करी अर्थसंकल्पात लक्षणीय वाढ केली आहे. लष्करासाठी असलेल्या तरतुदींमध्ये 901 अब्ज डॉलर्सपेक्षा अधिकची वाढ करण्यात आली आहे.